तुम्ही ज्यावेळी फेब्रुवारी महिन्यामध्ये साहेब आलात आणि एक विराट सभा मंचरच्या मैदानावरती पवार साहेबांनी घेतली तुमच्या मार्गदर्शनाखाली, आणि ती सभा ही निष्ठेची होती, पवार साहेबांना मानणारी होती, हे ज्यावेळी दाखवून दिलं त्याच वेळी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांना देखील या तालुक्यामधून मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे Aam Aadmi party, communist party of India आणि सर्व मित्र पक्षांनी चांगल्या प्रकारची सहकार्य केलं. आणि आम्ही आपल्याला शब्द दिला होता पाटील साहेब की अनेकांचा एक आराखडा होता, पत्रकारांचा देखील सगळ्यांचा एक अंदाज होता की या तालुक्यामध्ये महायुतीच्या उमेदवाराला इथं मताधिक्य मिळेल, परंतु केंद्र आणि राज्य सरकारची कामगिरी ही सामान्य माणसाच्या शेतकऱ्याच्या विरोधामध्ये होती. आणि दुसऱ्या बाजूला उद्धवजी ठाकरे साहेब आणि पवार साहेब यांना जो धोका दिला गेला त्याची एक चीड मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य माणसाच्या मनामध्ये होती. आणि याच मतदारसंघामधून या तमाम बांधवांनी अकरा हजार तीनशे मताचं मताधिक्य आपल्या उमेदवाराला मिळवून दिलं. आणि आम्हाला देखील स्वाभिमान आहे एक लढणारा खासदार संसदेमध्ये पाहायला मिळतोय. की अध्यक्ष साहेबांना मी सांगू इच्छितो की ज्यावेळी खासदार साहेब दिल्लीमध्ये बोलायला उठतात त्यावेळी सामान्य माणूस त्यांच्याकडे सारखा टक लावून त्या ठिकाणी पाहत असतो. अनेक विषय तर त्यांनी कांद्यासारखे असतील, दुधासारखे असतील याच्यावरती मांडलेत, परंतु गेले काही दिवसापूर्वी एक एमईपीएल नावाची कंपनी रांजणगाव एमआयडीसी मध्ये की देशमुख साहेब त्या कंपनीमध्ये देशामधला राज्यामधला जे काही वेस्ट आहे, कचरा आहे, तो सगळा तिथं आणला जातो आणि त्याच्यावरती प्रक्रिया करून ते चांगल्या प्रकारचं खत निर्माण करायचा असा तो प्रोजेक्ट एमईपीएल नावाच्या कंपनीचा आहे. परंतु सरकारकडून ज्या पद्धतीनं अनुदान ते घेतात आणि त्याच्यावर काही करत नाही, कचरा आणायचा आणि गाडून टाकायचा, त्यामुळे पाच गावं, ढोकसांगवी असेल, निमगाव घुगी असेल, अन्नापूर असेल, त्याचप्रमाणे अहमदाबाद असेल, या गावांचं पाणी दूषित झालं. आणि इथं राज्य सरकार पोल्युशन कंट्रोल बोर्ड त्यांना ग्रीन सिग्नल देतं आणि आमच्या खासदारांनी पवार साहेबांना सांगितलं की राज्य सरकार जर त्यांना त्या ठिकाणी ग्रीन सिग्नल देत असेल तर हा आवाज मी पार्लमेंटमध्ये उठवेल आणि त्यांनी देखील तो आवाज तिथं उठवून दाखवला आणि या कंपनीमधून होणारं प्रदूषण थांबलं पाहिजे. प्रश्न इथं अनेक आहेत, परंतु एका बाजूला खूप मोठी धनदांडगी शक्ती आहे आणि त्या शक्तीच्या विरोधामध्ये लढायचं. मला या निमित्ताने सांगायचंच आहे की ही जी निवडणूक झाली, सामान्य माणसं एका बाजूला आणि सगळ्या संस्था यांच्या आधिपत्याखाली असल्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये त्या संस्थांचा वापर केला जातोय. आज कारखान्यातले कामगार कारखान्यामध्ये तिथं नाहीयेत, बँकेतले लोक बँकेत नाहीयेत, शिक्षण संस्थेतली लोक शिक्षण संस्थेमध्ये तिथं नाहीत. आणि सगळ्यांना एक काम दिलंय आता सध्या चालू, एकच आता काम झालंय का प्रत्येकाच्या घरात त्या ठिकाणी जायचं, लाडकी बहिणीच्या नावाखाली सगळं मतदारांचे फॉर्म भरून घेतले जातात आणि विचारलं जातं की तुमच्या घरातली इथं किती लोक आहेत आणि तुमच्या गावातली बाहेर किती मतदार आहेत, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर त्या ठिकाणी घेतले जातात. आणि एक प्लॅनिंग चालू आहे जे मतदार इथं मतदानाला येऊ शकत नाहीत त्यांना कशा पद्धतीनं पुढच्या ह्याच्यामध्ये मतदानाला आणायचं, ही मोहीम सध्या कर्मचाऱ्यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली हातामध्ये त्या ठिकाणी घेतलेली आहे. काय कशा प्रकारे यंत्रणेचा वापर चाललाय ते पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही सांगू, परंतु आज मोठ्या दबावाखाली सगळा कर्मचारी वर्ग काम त्या ठिकाणी करतोय. आणि आज जे सांगत होते की लोकांच्या सुखदुःखामध्ये जायचं लोकप्रतिनिधीचं काम नसतं, अनेक कामं त्या ठिकाणी असतात, परंतु आता लोकांना माहिती आहे की आमच्याकडं एक पद्धत आहे की दशक्रिया विधीला आमच्याकडे जास्त करून लोक जमा होत असतात. आणि पूर्वी किसनराव बाणखेले ज्यावेळी जायचे त्यावेळी त्यांना नाव पडलं होतं का ते किसनराव बाणखेले हे दसपेंडे आमदार आहे. त्याच्यानंतर आम्ही सगळे सहभागी त्या ठिकाणी होत राहायचो. आम्ही म्हणायचं का आमचा दिवसच हा दुःखित अंतःकरणाने सुरुवात होत असते, हीच लोक नावं ठेवायची, काय तुम्ही उठले का त्या ठिकाणी जातायत. परंतु आज आता मी डिटेलमध्ये सांगणार नाही, गेले महिना दोन महिन्यामध्ये काय तालुक्यामध्ये घडलंय ते तुम्हाला सगळ्यांना माहिती का आता घरी कोणीच थांबत नाही, जो तो उठवतो तो दोन वर्षापूर्वी जरी एखाद्याच्या कुटुंबामध्ये दुःखी घटना घडली असेल तर त्याचं सांत्वन करायला आता ही मंडळी त्या ठिकाणी जात आहे. पण का तुम्हाला याचं त्या ठिकाणी महत्व याचं वाटतं याचं देखील मला काही माहीत त्या ठिकाणी नाही. मला दुसरी एक गोष्ट आवर्जून सांगायची की शेतकऱ्याच्या अनेक अडचणीत आर्थिक बाजू, परंतु अध्यक्ष साहेब की गेल्या महिन्याभराच्या काळामध्ये आदिवासी पट्ट्यामध्ये दोन घटना घडल्या. की एक जेवणामध्ये सोयाबीनच्या याच्यात आळ्या निघल्या, त्याच आदिवासी बांधवाच्या मुलांनी ते पुढं प्रकरण आणलं, तिथले बांधव त्या ठिकाणी गेले, आम्ही लोक तिथं गेलो आणि वस्तुस्थिती खरी निघली की जेवणामध्ये सोयाबीन मध्ये आळ्या निघल्या आणि त्याच्यानंतर आंदोलन झालं, अधिकाऱ्यांनी देखील मान्य केलं आणि दोन अधिकारी सस्पेंड त्या निमित्ताने करण्यात आले. परंतु ज्या कंपनीला सेंट्रल किचनचं काम देण्यात आलं त्याच्यावर कुठल्याच प्रकारची कार्यवाही झाली नाही. मागच्या आठ दिवसापूर्वी एक तारखे एक दोन तारखेला असाच प्रकार घडला की रोहित दादांनी जे सांगितलं की या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना दुधाला काय भाव मिळतो आपल्याला पंचवीस ते पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस काय मिळत असेल त्याप्रमाणे त्याप्रमाणे दूध दर मिळतो. परंतु या तालुक्यातल्या लोकांना जर तीस रुपयापर्यंत जरी रेट मिळत नसेल तर या तालुक्यातल्या आदिवासी भागातील मुलांना जे दूध दिलं जातं ते कसं लिटर दिलं जातं? एकशे बत्तीस ते एकशे पस्तीस रुपये लिटरने दूध दिलं जातं इथल्याच आदिवासी मुलांना. टेट्रापॅक नावाचं सुगंधी दूध आणि हे टेंडर जे दिलं गेलं ते या तालुक्यातल्या गोवर्धन कंपनीला पराग मिल्कला आदिवासी विभागाचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. तर जी डेअरी जी संस्था या तालुक्यातल्या लोकांना पंचवीस तीस लिटर रुपये भाव देते, त्या या ठिकाणी आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार संसद रत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी खासदार साहेबांचं देखील या निमित्ताने टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करावं.
खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचा, खासदार साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संसद रत्न डॉक्टर खासदार अमोलजी कोल्हे साहेबांचा.
आणि मग हे दूध जिथं एकशे पस्तीस रुपये लिटरने दिलं जातं ते दूध ज्यावेळी इंग्रजी माध्यमाच्या शाळेमधील मुलांना दिलं गेलं तर त्याच्यामध्ये आळ्या असल्याचं आढळून त्या ठिकाणी आलं. आणि त्याच्यानंतर आम्ही त्याची कळल्यानंतर पाहणी करण्याकरता गेलो तर पाटील साहेब तुम्हाला पटणार नाहीत. अध्यक्ष साहेब, हे जे टेट्रापॅक नावाचं जे दूध आहे त्या दुधामध्ये आम्ही तिथं गेल्यानंतर कोण म्हटले उंदराने कुरतडलं त्यामुळे आळ्या निघल्या, बरेच विषय झाले. आदिवासी प्रकल्प अधिकाऱ्यांनी देखील स्टेटमेंट लेखी दिलं की या टेट्रापॅकच्या दुधामध्ये आळ्या आढळून आल्या. मुख्याध्यापकांनी लिहून दिलं, बाहेर दिला का या सुगंधी दुधामध्ये आळ्या त्या ठिकाणी आढळून आल्या. त्यानंतर तिथल्या हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी देखील लिहून दिलं, बाहेर दिला का याच्यामध्ये आळ्या आढळून आल्या. आणि आम्ही गेल्यानंतर आम्ही देखील म्हटलं हे शक्य होणार नाही, परंतु तिथले जे काही पाऊस त्या ठिकाणचे घेतले चार पाच आणि ते ज्यावेळी फोडले तर त्याच्यामध्ये देखील सर्वांच्या समक्ष अंडर ऑब्झर्वेशन त्याच्यामध्ये त्या दुधामध्ये आळ्या आढळून आल्या.
आणि मग त्या आढळून आल्यानंतर ते दुधाचे पॅकेट आणि अंडर ऑब्झर्वेशन हेडमास्टरच्या केबिन मध्ये तिथं ठेवल्या कॅमेऱ्याच्या खाली. आणि तिथं सांगण्यात आलं की इथं काहीतरी घोटाळा होऊ शकतो, की जसं पुण्यामध्ये अगरवालच्या मुलाने ज्या पद्धतीने निरपराध लोकांना चिरडलं गेलं आणि त्या आरोपीचं ब्लड सॅम्पल ससून रुग्णालयामध्ये बदललं गेलं की नाही बदललं गेलं. मग ही घटना संपूर्ण देश जग पाहत असताना आम्हाला संशय होता की हे दुधाचे नमुने त्या ठिकाणी बदलले जातील आणि ते म्हणून आम्ही मुख्याध्यापकाच्या केबिनमध्ये कॅमेऱ्याच्या खाली ठेवले आणि प्रकल्प अधिकाऱ्यांनी, आदिवासी प्रकल्प अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे जे काही नमुने आहेत ते तुम्ही लॅबमध्ये तपासायला अन्न आणि औषध प्रशासनाकडे त्या ठिकाणी द्यावे. पत्र त्यांनी दिलं, आमच्याकडे ते आहे. आणि हे सगळं प्रसारित झाल्यानंतर दोन दिवसांनी पुन्हा आम्ही ज्यावेळी प्रकल्प अधिकाऱ्याकडे घोडेगावला गेलो त्यावेळी याच्या संदर्भामध्ये विचारणा करण्यात आली आणि मुख्याध्यापकाला ज्यावेळी बोलून घेतलं त्यावेळी मुख्याध्यापकाला विचारलं की तुम्हाला जे नमुने तपासायला पाठवले ते तुम्ही दिले का? म्हणले पाठवले. म्हणले कुठले पाठवले? की जे तुमच्या केबिन मध्ये होते ते पाठवले का तुम्ही दुसरे पाठवले? म्हणले माझ्या केबिन मध्ये आता वास जादा येत होता, मी ते बाजूला ठेवले आणि दुसरेकडचे नमुने त्या ठिकाणी पाठवले. आणि आम्हाला त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं की हे तुमचं वागणं बरोबर नाही. तर ज्यावेळी सोयाबीन मध्ये आळ्या आढळल्या त्यावेळी पंचांसमक्ष नमुने घेणे सॅम्पल घेण्यात आले आणि आता परस्पर ज्याच्यामध्ये ज्या सॅम्पल मध्ये आळ्या होत्या ते बाजूला त्या ठिकाणी काढले आणि दुसरा सॅम्पल त्या ठिकाणी नेण्यात आला. आणि पाटील साहेब, तुम्हाला या निमित्ताने मी सांगू इच्छितो की खासदार साहेबांना आम्ही तत्काळ त्याच्याशी संपर्क साधला, रोहित दादांना देखील संपर्क सांगितला की इथला गोरगरीब आदिवासी हा परिस्थितीनं गरीब आहे, तो लढू शकत नाही, परंतु आम्ही कसलीच त्या ठिकाणी फिकीर करत नाही. आम्ही काही घेऊन बरोबर घेऊन आलो नाही आणि आम्हाला काही बरोबर घेऊन जायचं नाही. आम्हाला जे लढायचंय ते गोरगरिबाच्या ठिकाणी लढायचे, उद्या आमचं काही होईल, परंतु खोट्याला खोटं आणि खऱ्याला खरं हेच आम्ही त्या ठिकाणी शिकलेलो आहोत. आणि म्हणून आम्ही संकल्प केला तर यांना देखील आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्या दिवशी बातमी त्या ठिकाणी आली, खासदार साहेबांनी ट्विट केलं, मीडियाला बाहेर दिला, अनेक मीडियाला देखील ती बातमी प्रसारित झाली आणि दुसऱ्या दिवशी लगेच पेपरला मोठी बातमी आली का देवदत्त निकम आणि प्रवीण पारधी यांनी खंडणीच्या उद्देशाने हे कृत्य केलं आणि आमच्यावरती शंभर कोटीचा आबरू नुकसानीचा दावा गोवर्धन कंपनी त्या ठिकाणी दाखल करणार आहे.
म्हणून ज्यावेळी परवा पुन्हा आम्ही गेलो, पुन्हा अधिकाऱ्यांनी आमच्यासारखेच बाईट दिली, लेखी दिलं, त्या दुधामध्ये आळ्या त्या ठिकाणी आढळलेल्या आहेत. आम्ही सांगून सांगितलं आणि आज देखील सांगतो की अरे शंभर नाही, तुम्ही हजार कोटीचा दावा त्या ठिकाणी दाखल करा, आम्ही तुमच्या याला भेट नाही. त्या दिवशी सांगितलं, आजही ठामपणे सांगतो, आम्ही खोटं अजिबात बोलणार नाही. जे खरंय ते खरंच. उद्या आम्हाला फाशी झाली तरी चालेल. मला देखील मागच्या महिन्यामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये खोटं कृत्य करून बोगस गुन्ह्यामध्ये लटकून जेलमध्ये घालण्याची काम देखील या सत्ताधाऱ्यांनी पाटील साहेब त्या ठिकाणी चालवलं होतं. खासदार साहेब आमच्या पाठीमागे होते. पवार साहेबांनी देखील सांगितलं देवदत्त निकम जर चुकीचा असेल, आमचा जरी कार्यकर्ता असेल, चुकीला आम्ही चूक म्हणणार, त्यांनी जर चुकीचं काम केलं असेल तर त्यांच्यावर कारवाई करा. परंतु सगळेच्या सगळे पुरावे त्या ठिकाणी तपासण्यात आले आणि एस पी ने सांगितलं की तुमच्या कार्यकर्त्याचा कुठल्याही प्रकारे या प्रकरणाशी संबंध त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून आम्हाला पुन्हा एकदा त्या ठिकाणी काम करता आलं. मी आपल्याला एवढंच या निमित्ताने सांगतो की आज श्रावण महिना चालू आहे, भीमाशंकर महाराजांच्या साक्षीने सांगतो की आजपर्यंत आम्ही आयुष्यामध्ये कधी चुकीचं काही केलं नाही. त्यांच्या समेत आम्ही चौतीस वर्ष प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं. चौतीस वर्षात एक शब्द देखील आमच्याबद्दल ते बोलू शकले नाही तर बोलू नये. आता एकच झालंय तर सत्तेचा गैरवापर करून जसं अनिल बाबूंना जेलमध्ये त्या ठिकाणी घातलं, तसं देवदत्त निकम एकदा जेलमध्ये त्या ठिकाणी गेला तर आम्हाला इथलं रान त्या ठिकाणी मोकळं झालं. परंतु बांधवांनो, मला एकच या निमित्ताने सांगतोय की आज ऑगस्ट क्रांती दिन आहे, आम्ही हुतात्मा बाबू गेलो तर त्या ठिकाणी दर्शन घेऊन त्या ठिकाणी आलोय. माझं काय व्हायचं ते होईल, परंतु तुम्हाला कोणाला वाड्यावर त्या ठिकाणी सोडणार नाही, हा माझा शब्द त्या ठिकाणी आहे. ज्या पद्धतीनं कारखाना एक नंबरला करून त्या ठिकाणी दाखवला, मार्केट कमिटी एक नंबरला करून दाखवली, तशी तुमची सर्वांची सेवा करण्याची संधी उद्याच्या काळामध्ये जर पवार साहेबांनी दिली, पाटील साहेब तुम्ही दिली, कोल्हे साहेब तुम्ही सर्वांनी जर त्या ठिकाणी दिली आणि मित्र पक्ष शिवसेना असेल, कम्युनिस्ट पार्टी असेल, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, जे काय तो निर्णय त्या ठिकाणी घेतील, परंतु या तालुक्यामध्ये आजपर्यंत एकाधिकारशाही आम्ही मोडून काढल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि या तालुक्याचा लोकप्रतिनिधी हा महाविकास आघाडीचाच असेल, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.